मी सदाफुली. लाभले ना मज कधीही जुलमी सौंदर्यमंत्र, गवसले ना कधीही अप्रतिम सुगंधाचे तंत्र. भुंगा कधीही कोणी माझ्या प्रेमात नाही पडला, छायाचित्रकार वा कवी कधीही मोहात ना अडकला. देव्हाऱ्यात कधीही मजला नाही गवसले स्थान, साजशृंगाराचा देखील मला ना मिळाला मान. विशेष ऋतूत उमलणे मला ना कधीही रुचले, आपल्या अस्तित्वाचा हेका धरून ठेवणे मला ना कधीही सुचले. माझ्या भरभरून येण्याची ना कोणी करे प्रार्थना, नाहीच मी उमलले तरीही ना कुठेही विरह भावना. तरीही तरीही रोज रोज दारात मी अशीच उमलत राहते, आयुष्यचक्र माझे येते आणिक जाते, येते आणिक जाते. मी सदाफुली.